तर नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये, पार्ट टू बिझनेस या व्हिडिओमध्ये स्वागत करते. अतिशय सुंदर आणि छान असा बिझनेसच्या idea मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये तर सांगितलेल्याच आहेत, परंतु व्हिडिओ खूप लांब आणि मोठा होईल म्हणूनसाठी मी तुमच्यासाठी दुसरा व्हिडिओ बनवलेला आहे. त्याच्यामध्ये देखील मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे दुसऱ्या आणखीन छान आणि अशा युनिक अशा idea ज्या तुम्हालाही आवडतील, नक्कीच तुम्ही त्याला सपोर्ट कराल अशा अशा व्यक्त करते. सुंदर अशा bizness idea आहेत. तर बघा, त्यानंतरचा बिझनेस असणार आहे तो म्हणजे आपण cake च्या बिझनेसपर्यंत आलेलो होतो. cake च्या बिझनेसपर्यंत मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर cake च्या बिझनेसमध्ये देखील तुम्ही काय काय करू शकता, होममेड cake बनवू शकता, होममेड पेस्ट्री बनवू शकता, त्याचबरोबर होममेड जे कपकेक आहेत ते देखील बनवू शकतात. असेच वेगवेगळे केक्स तुम्ही बनवून सेल करू शकतात. होममेड cake ला भरपूर असं मार्केट सध्याच्या काळात आहे. तर नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या Bhvana collection या चॅनलवरती. जर तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, त्याचबरोबर आपल्या चॅनलला लाईक करायचं आहे आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हालाही सुंदर आणि छान अशा bizness idea तुमच्या जीवनामध्ये उपयोगी पडतील, अशा सुंदर सुंदर bizness idea. तर त्यानंतरचा जो बिझनेस आहे पुढचा तो आहे म्हणजे सुंदर असा वडापाव, पाणीपुरी, त्याचबरोबर दाबेली. सध्या ट्रेंडिंग विषय आहेत, बऱ्याच जणांना बाहेरचं खाणं खूप प्रमाणात आवडतं ते विषय आहेत. परंतु तुम्ही म्हणाल यासाठी बाहेरच गाडा लावावा लागणार, तर हो, तुम्ही बाहेरच गाडा लावून हा बिझनेस करू शकता. अतिशय सुंदर आणि छान असा बिझनेस करू शकता. बरेचसे परप्र परप्रांतीय आपल्या महाराष्ट्रामध्ये राहून हे बिझनेस करतात, परंतु आपली मराठी लोकं हा बिझनेस करत नाही. तर खूप प्रॉफिट देणारा हा बिझनेस आहे. तुम्ही जे प्रॉफिट म्हणजे दहा रुपये खर्च येत असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही वीस रुपये मार्जिन करू शकता, असा हा बिझनेस आहे. अतिशय सुंदर आहे. तुम्ही याच्या घरातून देखील सुरुवात करू शकता. बघा, ज्यावेळेस तुम्ही एखादे तुम्ही शहराच्या ठिकाणी राहतात, बाहेर पाटी लावा, घरगुती पाणीपुरी मिळेल, घरगुती वडापाव मिळेल, सुंदर असा रिस्पॉन्स असेल, जर तुमच्या हाताला चव असेल ना तर नक्कीच तुम्ही कुठेही काम इजी करू शकता. थोडे दिवस तुम्हाला त्रास जाईल, थोडे दिवस तुम्ही टेस्ट म्हणून लोकांना द्या, जवळच्या द्या, थोड्याशा लांबच्या द्या, थोडे दिवस बाहेर बघा, थोडे दिवस घरात करून बघा, नक्कीच सुंदर आणि छान असा प्रॉफिट देणारा बिझनेस आहे. नक्कीच एखाद्या नोकरदारापेक्षा सुद्धा जास्तीत जास्त प्रॉफिट देणारे हे बिझनेस आहे. सध्याच्या काळामध्ये सर म्हणजे सर्रास जोरात चालणारे बिझनेस आहेत ते म्हणजे पाणीपुरीचा बिझनेस असेल, वडापावचा बिझनेस असेल, त्याचबरोबर कच्ची दाबेली, जे काही भेळ, हे जे आहे ते कमी किमतीमध्ये बनणारे प्रोडक्ट्स आहेत आणि त्याला म्हणजे तेवढंच मिळतं आणि झटकीपट बनतं आणि झटकीपट विकलं जातं, त्यामुळे सुंदर असा याचा बेनिफिट होतो. तुम्ही सुरुवातीला फक्त कमी आणि थोडक्या गोष्टीपासून सुरुवात करा, नक्कीच तुम्हाला याच्यामध्ये बेनिफिट होईल. आणि त्यानंतरचा सगळ्यात सुंदर आणि छान असा मला तर वाटतं माझ्यासुद्धा खूप आवडीचा असा बिझनेस आहे आणि मला पण खूप आवडतो, म्हणजे मी करत नसले तरीही आवडतो, खरंच खूप प्रॉफिट देणारा बिझनेस आहे तो म्हणजे चहाचा बिझनेस. या बिझनेस इतका कुठलाही प्रॉफिट नाही, मी तर म्हणेल याच्यामध्ये कुठलीही गुंतवणूक नाही. तर तुम्ही म्हणाल ते कसं काय, तुम्ही अगदी फक्त हजार रुपयापासून गुंतवणूक करू शकता. पहिल्या दिवशी एक लिटर दूध घेऊ शकता, एक चहा घेऊ शकता, चहापत्ती घेऊ शकता, चो छोटासा एखादी छोटीशी गॅसची शेगडी घेऊ शकता. अतिशय सुंदर असा bizness आहे आणि विशेष म्हणजे याला कुठलीही मोठी गुंतवणूक करत करायची गरज नाही. आता बघा, आमचं क्लॉथिंगचा bizness आहे, त्याला आधी भरपूर प्रमाणात गुंतवणूक करून करावी लागते, नंतर सेल आउट करावं लागतं. आणखीन कुठलाही दुसरा bizness घ्या, त्याला गुंतवणूक आधी करावी लागते, नंतर सेल आउट करू करावं लागतं. परंतु चहाचं तसं आहे का? नाही. झट झटकीपट बनवायचा आणि पटकी पट पैसे घ्यायचे असा हा bizness आहे. आत्ता बनवायचा, आत्ता विकायचा आणि लगेच पैसे घ्यायचे असा हा bizness आहे. या ठिकाणी कप ओतला की लगेच तुम्हाला पैसे मिळून जातात. खेडेगावीत असेल, शहरात असेल, प्रत्येक ठिकाणी सर्रास ठिकाणी हा bizness खूप छान आणि जोरात असा चालणार आहे. तो म्हणजे चहाचा bizness. आणि याच्यामध्ये नक्कीच तुम्हाला सांगते खूप मोठ्या प्रमाणात मार्जिन आहे. हिशोब केला तर खूप पुढे जाऊ शकतो. महिन्याला एक एक लाख रुपये कमवणारे चहाचे वडापावचे बिझनेसमॅन आहेत, जे तुमचे मोठे मोठे रेस्टॉरंट आहेत, असे चहाचे कॅफे आहेत त्या लोकांचे, ज्यांनी त्यांचे मोठे मोठे कॅफे आहेत. त्याचबरोबर मोठे मोठे वडापावचे सुद्धा हॉटेल आहेत. जो बाहेर वडापाव तुम्हाला दहा ते पंधरा रुपयाला देतात, तेच वडापाव त्यांनी मोठे मोठे कॅफे बांधून वीस रुपये त्याचे पंचवीस रुपये प्लेट रेट ठेवलेले आहेत. कारण एकदा जर आपला सर्व्हिस असेल ती जर चांगल्या प्रकारे गेली तर नक्कीच त्याच्यातून छान प्रकारे बेनिफिट नफा तुम्हाला मिळू शकतो. त्यानंतरचा bizness आहे तो म्हणजे वॉशिंग मशीन कपडे धुण्याचा bizness आहे. तर तुम्ही म्हणाल तो कसा काय? तर बघा, सध्या आता बऱ्याच ठिकाणी अशा म्हणजे मी म्हणत नाहीत, परंतु ज्यांना गुंतवणूक करायला आवडेल अशा लोकांनी तो bizness नक्कीच करू शकतात. त्या ठिकाणी काय करायचं आहे तुम्हाला, मोठ्या मोठ्या मशीन सध्या मार्केटमध्ये आहेत, बऱ्याचशा मशीन आहेत, तर त्यासाठी तुम्हाला त्या मशीन्स खरेदी करायच्या आहेत. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला बरेचसे असे म्हणजे हॉस्पिटल असतील, सिव्हिल्स असतील, त्याचबरोबर मुलांचे मुलींचे हॉस्टेल असतील, त्यातील सर्रास कपडे तुम्हाला आठ दिवसाला पंधरा दिवसाला धुण्यासाठी मिळतात. त्याचबरोबर एक घरगुती देखील लेडीज मोठे कपडे असेल, रजाई असतील, ब्लँकेट्स असतील, ज्या घरी धुवू शकत नाहीत त्या तशा मोठ्या वॉशिंग मशीनमध्ये घालून ते आपले कपडे हे करून धुवून वॉश करून घेऊ शकतात. खूप प्रॉफिट देणारा हा देखील bizness आहे. तुम्हाला नक्कीच आवडेल आणि ज्यांना खरंच करायची इच्छा आहे त्यांनी नक्कीच करू शकता. तुम्ही कुठेही सर्च करा त्या मशीन, गुगलवर वगैरे सर्च करा वॉशिंग मशीन म्हणजे मोठ्या प्रमाणात ज्या आहेत, म्हणजे एकाच टायमाला वीस ते पंचवीस बेडशीट टाकून त्या मशीन क्लीन करून बाजूला स्वच्छ होऊन ड्राय होऊन निघणार आहे. त्याला फक्त थोडीशी जागा वगैरे लागते, परंतु ज्यांची इन्व्हेस्टमेंट करायची तयारी आहे त्यांनी नक्कीच हे bizness करू शकतात. त्यानंतरचा bizness आहे तो म्हणजे mhndhi आणि rangoli चा bizness आहे. तर बघा, ज्यांना काही जमत नाही किंवा ज्या लेडीजकडे कला आहे, ज्या लेडीज करू शकतात, तो आहे म्हणजे mhndhi आणि rangoli चा bizness. तर तुम्ही म्हणाल हे काही रोज चालतं का? तर परंतु नाही, सध्या mhndhi ही प्रत्येक फंक्शनला तर काढली जाते आणि rangoli सुद्धा काढली जाते. अक्षरशः पाच पाच हजार दहा दहा हजार रुपये देऊनसुद्धा रांगोळी काढलीच असेल, घरी पूजा असेल, त्याचबरोबर लग्न असतील, त्याचबरोबर म्हणजे कुठलाही बड्डे कार्यक्रम असेल, कुठलाही कार्यक्रम असेल तर अशा rangoli च्या इव्हेंट्सला देखील बोलवलं जातं आणि रांगोळी काढली जाते. सर्रास आता लोक म्हणजे टाईम आपण घरचे त्याला देऊ शकत नाहीत किंवा आता काढत बसत नाही, पहिल्यासारखं नाही. त्यामुळे नक्कीच तुम्हाला त्याचबरोबर डेकोरेशन रांगोळीमार्फत देखील काही काही जण घराला असेल किंवा तुमच्या इथं काही फंक्शन असेल तर डेकोरेशन करू शकतात. नक्कीच पैसे देऊन छान आणि सुंदर असा bizness रांगोळीचा आणि mhndhiचा देखील तुम्ही करू शकतात. mhndhiचे देखील तुम्ही स्वतः mhndhi काढू शकता, त्याचबरोबर rangoli mhndhiचे clasess देखील घेऊ शकता. तर I hope तुम्हाला ह्या माझ्या सगळ्या bizness idea आवडल्या असतील. bizness idea आवडले असतील तर आपल्या चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.